माजी खासदार संजय निरुपम यांचे स्टार प्रचारकाच्या यादीत नाव होते, पण त्यांनी पक्षविरोधी वक्तव्य केलं असून त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली जाणार आहे, असं नाना पटोले यांनी स्पष्ट केलंय. पत्रकारांनी विचारलेल्या एका प्रश्नाला उत्तर देताना नाना पटोले यांनी ही भूमिका मांडली आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून माजी खासदार संजय निरुपम हे काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांवर विधान करतायत. तसंच महाविकास आघाडीमध्ये देखील त्यांनी उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केला होता. त्यानंतर नाना पटोले यांनी त्यांच्यावर कारवाईचे संकेत दिल्याचं बोललं जात आहे. सर्वोच्च न्यायालय, आयकर विभाग, ईडी, सीबीआय यांचा गैरवापर तसंच निवडणुकीची प्रक्रिया यावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. ही बाब नागरिकांसाठी वेदनादायी व चिंताजनक आहे. आणीबाणी देशात लागू नाहीये, परंतु तशी परिस्थिती निर्माण झाल्याची चर्चा दबक्या आवाजात समाजात सुरू आहे. ही बाब लोकशाही देशासाठी घातक विषय आहे. दडपशाहीच्या दिशेनं पावले टाकली जातात का, अशी सातत्यानं काळजी सरकार घेत असलेल्या काही निर्णयातून होतीये. देशाच्या संविधानासाठी ही चिंताजनक बाब असून त्याच्या विरोधात आमची लढाई आहे, असं मत खासदार सुप्रिया सुळे यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघात भाजपने विद्यमान खासदार नवनीत राणा यांना उमेदवारी दिल्यामुळे प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू चांगलेच आक्रमक झालेत. त्यांनी या प्रकरणी खासदार नवनीत राणा व त्यांचे पती आमदार रवी राणा यांच्यावर टीकेची झोड उडवली. तसंच निवडणुकीत त्यांचा पराभव करण्याचा चंगही बांधला. अमरावतीत एकाच घरात नवरा बायको आमदार खासदार आहेत, आम्ही केवळ मते मारायचे का, उखाड के फेक देंगे, असं ते म्हणाले. शरद पवार या ठिकाणी येऊन गेले. मी शरद पवारांचे मनापासून आभार मानतो. जी गोष्ट आम्हाला जमली नाही ती शरद पवारांनी करून दाखवली. आम्ही काँग्रेसमुक्त वर्ध्याचा नारा दिला होता. आम्हाला पंजा इथून गायब करता आला नाही. वर्ध्यातून शरद पवारांनी पंजा गायब करून दाखवला. आमचं स्वप्न शरद पवारांनी पूर्ण केलं, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हणत टोला लगावलाय. जळगावचा उमेदवार अद्याप जाहीर केलेला नाही. पक्षप्रमुख आज किंवा उद्या 2 दिवसात उमेदवार जाहीर करतील. त्यानंतर सर्वांना कळेल की जळगावची निवडणूक कोण लढणार. उन्मेष पाटलांच्या प्रवेशाने जळगावची शिवसेना मजबूतीनं पुढे जाईल. त्यांची ताकद आणि शिवसेनेची ताकद एकत्र येईल आणि जळगावातून शिवसेनेचा खासदार लोकसभेवर निवडून जाईल, असा विश्वास ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी व्यक्त केला आहे.